कागद होता वल्ले त्यांनी इकडे उपोषणाला बसा आणि तिकडे उपोषणाला बसा. मी आझाद मैदानालाच बसणार आहे, त्याने का खोटं करतो का? त्याला बोलितो आता द्याय ना, पण ते डी सी पी साहेब म्हणले मी करतो काय नीट त्याला काय ते खोटं नका करून, मी त्याच्यावर सही करतो ना.
म्हणजे म्हणजे कोण आलता तुमच्याकडे सकाळी सही घ्यायला?
तुम्ही म्हणता त्याच्यावर बी करतो मग खोटे. अरे काय तरी आडनाव होत त्याचं, शहाणे काहीतरी, पोलीस होता का कोण होता मला काय माहिती त्याचं.
कुठला पोलीस होता, कोण होता? तुम्हाला एक केंद्रीय म्हणजे अजून एक शिष्टमंडळ, वरिष्ठ शिष्टमंडळ भेटायला येणार होतं, आलेत का ते? कुठपर्यंत आलेत, काय बोलले तुमच्याशी?
मी आता बस सही चुकून दिली नाही, त्याने पहिले झोपेच्या नादात सही घेतली माझ्याकडून. थांबतो वेळ तो येईन मग बी भेट होईल. तो सही बी नेली तरी मी आझाद मैदानातच बसणार आहे. हा, पण तू ऐकत असला टीव्हीवर, तू फसवणूक करू नको असली खोटी. तो माझ्याकडून गोड बोलून सही नाही, गोड बोलून म्हणजे मी बी काय बारीक पोरग नाही आहे, पण ते मी होतो झोपेच्या नादात आणि इकडं स्वभावाला उशीर झालता.
बर
म्हणलं गडबडीत मी म्हणलं बाबा हे काय आहे? ते म्हणे कोर्टाचा विषय. म्हणलं कोर्टाचा सन्मान करतो आपण, कारण आम्हाला कोर्टात जायचं, कोर्टाने आधी मी केली सही त्याच्यावर. पण त्यांनी एक मराठीत लिहिलं होतं आणि एक इंग्लिशमध्ये होतं.
बर बर
मी वाचलंच नाही, दिला भरासा ठेवून टाकलं. तरी मी त्याला एवढं म्हणलं माया नावाने कसं काय? ते म्हणतो नऊ जण आहेत. म्हणलं मग त्यांची घेईन सही. ते म्हणलं मी आणि तुम्ही जेट करा काय नाही एवढा विषय कोर्टाचा विषय ते हो कोर्टाचा. म्हणल्यावर मी म्हणलं कपा कपा सही केली आणि मी दानादानात निघून गेलो.
बर म्हणजे आता आता त्यामुळे हे रस्ते बदलतायत का? वाचून दाखवलं नाही का तुमच्या माणसानं?
हा, वाचून वाचून दाखवते ते काय मला, मी काय वाच म्हणून त्याला, मला वाटलं ते कोर्टाचं आहे, काय त्याला वाचायचं कोर्टाचं म्हणल्यावर. हा काय करायला पाहिजे, काय मार्ग असला सांगा बाबा, मी ते बराबर करतो. त्या त्याने मला फसेला, मी त्याला फसेणार. हा
मग आता शिष्टमंडळ तुमचं जे येणार आहे ते कधी येणार आहेत? काय संपर्क साधलाय तुमच्याशी? कुणी मंत्रिमंडळातून कोणी येणार आहे का? कधी, काय, कुठं?
कवाशी घेते काय माहिती. हा बघ येते नाहीत नका घेणार, मी उद्या आझाद मैदानात जाणार आहे स्पष्ट. मग त्याच्यावर आपल्याला प्रश्न नको. मी विनंती केली मी विनंती केली मी विनंती केली मी विनंती केली मुख्यमंत्री शिंदे साहेबाला, अजितदादांना आणि फडणवीस साहेबाला की तुम्ही सगळे या, तुम्हीच तोडगा काढा, तुम्ही मालक आहेत. नाही काढत मी आझाद मैदानाला चाललो. ह्या विषयावर आता चर्चाच नको. धन्यवाद. चला मग नरडा दुखाचे का घोट.